आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुनीत बालन ग्रुपच्या संयुक्त डीजे मुक्त दहीहंडीचा थरार, गोविंदारे गोपाळाचा जयघोष, ढोल ताशांचा मंगलमय गजर, महाकाल नृत्य आणि मुंबईतील प्रसिद्ध वरळी बीचच्या पारंपरिक संगीतावर थिरकणाऱ्या तरुणाईचा उसळलेला सागर अशा उत्साही वातावरणात पुनीत बालन ग्रुप आयोजित सव्वीस सार्वजनिक मंडळांच्या संयुक्त दहीहंडीचा थरार पुणेकरांनी अनुभवला. लाल महाल चौकात जनसागराच्या उपस्थितीत कसबा पेठेतील राधेकृष्ण ग्रुपने सात थर रचत ही संयुक्त दहीहंडी फोडण्याचा बहुमान मिळवला. महाराष्ट्रातील पहिली डीजे मुक्त दहीहंडी साजरी करत एक नवा आदर्श या निमित्तानं पुनीत बालन ग्रुपनं निर्माण केला आहे. यावेळी अभिनेता आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे, अभिनेता Hardik Joshi, Marathi Bigg Boss fame Irina यांच्यासह अनेक मराठी कलाकारांनी उत्सवाला हजेरी लावली होती. शहरातील सव्वीस सार्वजनिक मंडळांनी एकत्र येऊन पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून संयुक्त दहीहंडी उत्सव सुरू केला आहे. या वर्षीची संयुक्त दहीहंडी डीजे मुक्त साजरी करण्याची घोषणा पुनीत बालन यांनी केली होती. त्यामुळे डीजे मुक्त दहीहंडीला पुणेकर कसा प्रतिसाद देणार याबाबत उत्सुकता होती. मात्र ढोल ताशाच्या गजरात आणि वरळी बीट्सनं वाजवलेल्या संगीतावर हजारो पुणेकरांनी ठेका धरला आणि डीजे मुक्त दहीहंडीचा प्रयोग यशस्वी करत एक नवीन पायंडा पाडला. प्रभात बँडच्या सुमधुर वादनानं दहीहंडी कार्यक्रमाची सुरुवात झाली. युवा वाद्यपथक, समर्थ पथक, रमणबाग आणि शिवमुद्रा या ढोल पथकांच्या जोरदार वादनानं कार्यक्रमाची रंगत वाढवली आणि वरळी बीट्सच्या बँडनं केलेल्या वादनानं अवघं वातावरण दंग होऊन गेलं. यावेळी दहीहंडीच्या सलामीसाठी वंदे मातरम दहीहंडी संघ, नटराज संघ, मसोबा संघ, भोईराज संघ, गणेश मित्रमंडळ संघ, गणेश महिला गोविंदा पथक, गणेश तोफखाना दहीहंडी संघ, नवज्योत इंदापूर संघ, शिवकन्या गोंदेश्वर संघ, मुंबई चेंबूर शिवतेज ग्रुप दहीहंडी संघ यासारख्या अनेक गोविंदा पथकानं मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला होता. रात्री पावणे दहा वाजता राधेकृष्ण ग्रुपनं सात थर रचत ऐतिहासिक दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. या वर्षीचं दहीहंडी उत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे उज्जैन येथील पारंपरिक शिवमहाकाल पथक. या पथकाच्या तालावर नाचत तरुणाईनं जल्लोष केला. पुणेकरांनी डीजे मुक्त दहीहंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत तो यशस्वी केल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. गेल्या वर्षी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि पोलिसांवरील ताण कमी करण्यासाठी सार्वजनिक मंडळाचे संयुक्त दहीहंडी उत्सव सुरू केला होता.
त्याच यावर्षीही डीजे मुक्त गणेशोत्सवाचा संकल्प केला असून त्याच भूमिकेतून दहीहंडीमध्ये डीजे वापरण्याचं टाळण्यात आल्यामुळे ध्वनी प्रदूषण कमी झालं आहे आणि पारंपरिक वाद्य वादकांना रोजगार मिळाला असल्याचं पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे विश्वस्त तसंच उत्सव प्रमुख पुनीत बालन यांनी Action Maharashtra News चॅनलशी बोलताना सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.